श्रीराम जय राम जय जय राम, राम। अकरा मार्च अहमपणा टाकल्यास प्रपंचातील लाभहानी झेलता येईल प्रपंच हा परमेश्वर प्राप्तीच्या आड कधीही येऊ शकत नाही आपण पाहतोच की प्रपंचात आपला कितीतरी लोकांशी निरनिराळ्या स्वरूपात संबंध येतो आई वडील बायको मुले बहीण भाऊ इतर सगळे सोयरे मित्र आणि इतर जन या सर्वांचा उत्तम उपयोग करायचा असेल तर या सर्वांशी व्यवहार करताना आपण अपन आपली सर्व कर्मे एका हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावीत म्हणजे सर्वांशी संबंध सलोख्याचे राहून प्रपंच फारच सुखकर होईल निदान तो तापदायक तरी खचित होणार नाही या सर्वांशी संबंध बिघडायला आपला अभिमान अहमपणा विशेष करून कारणीभूत होत असतो हा अभिमान श्रीमंतालाच असतो असे नव्हे तर गरीबालाही तो सोडत नाही आपण पुराणात वाचले आहेच की हिरण्य जेव्हा भगवंतांनी मांडीवर घेऊन पोट फाडायला सुरुवात केली तेव्हा त्याचा हात अभिमानाने तलवारीकडे गेला प्रत्यक्ष भगवंत समोर असूनही त्याने काही हात जोडले नाहीत केवढा हा अभिमानाचा जोर गरीब लोकसुद्धा या अभिमानाच्या आहारी किती केलेले असतात एकदा एक भिकारी एखाद्या दाराशी येऊन भिक्षा मागू लागला तेव्हा तो गृहस्थ त्या भिकाऱ्याला म्हणाला अरे तुला काही वेळ समजते की नाही त्यावर तो भिकारी म्हणाला जा जा मला काही तुमचे घर नाही गावात अशी आहेत पहा अभिमानाचे तण किती खोल गेले असते ते अभिमान हा शेतात उगवणाऱ्या हरळीसारखा आहे ही हरळी समूळ नाहीशी केल्याशिवाय चांगले पीक हाती लागत नाही त्याप्रमाणे अभिमान संपूर्णपणे नाहीसा झाल्याशिवाय परमेश्वरी कृपेचे पीक हे येणेचं शक्य नाही पणस चिरताना एक काळजी घ्यावी लागते हाताला तेल लावून तो कापावा लागतो आणि त्यातले गरे काढावे लागतात म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकन निघतात त्याप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर अभिमानाचा आणि विषय वासनांचा चीक न लागता परमेश्वरी कृपेचे घरे हस्तगत करता येतात हा अहमपणा हा देहाभिमान टाकला तर प्रपंचातली लाभ हसत खेळत झेलता येईल लहान मुले पावसाळ्यात कागदाच्या लहान लहान होड्या करून पाण्यात सोडतात त्यातली तर होडी तरली तरी हसतात बुडाली तरी हसतात त्याप्रमाणे प्रपंचातली सुखदुःखे हसत खेळत चलावी। आणि हे एका नामानेच साधते नामस्मरण म्हणजे तू आहेस मी नाही ही स्थिती होय श्रीराम जय राम जय जय राम, राम। जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने ने सदा वासनामात्केला जया चामुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या मूर्ती जय जय समर्थ